नमस्ते, मी माया, माया रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण शेपूची भाजी आणि भाकरी बनवणार आहे, तर चला बघूया आज कसं बनवायचं ते. बघा, त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या धुवून अशा कापून घेतल्या त्या बारीक. आणि बघा भाजीसाठी मी लसूण पण घेतला आहे सोलून. आणि बघा मटकीची डाळ पण घेतली अशी भिजवून, एक वाटी मटकीची डाळ घेतल्या. बघा उशीर भिजू घातले, चांगली भिजले डाळ. बघा शेपूची भाजी पण घेतली मी अशी नीट करून कापून स्वच्छ धुवून घेतल्या, पाणी सगळं काढून. बघा उकळीत असा लसूण टाकून चेचून घेऊया बारीक. गॅसवर ठेवली होती बघा कढई, कढई चांगली गरम झाली. आता ते तेल चांगलं गरम झालंय बघा, त्यात टाकूया आपण बारीक केलेला लसूण. लसूण असा छान भाजून घेऊया लाल होईपर्यंत. लसूण चांगला भाजलाय आपला. आता ह्यात टाकूया आपण मिरची, मिरची पण चांगली भाजूया. आता बघा मिरची आणि लसूण चांगलं भाजले आपण, ह्यातच टाकूया आता भाजी. यात टाकूया बघा आता चवीप्रमाणे मीठ. पाणी यात अजिबात घालायचं नाही, मिठाचं पाणी सुटतंय त्याला, मिठाच्या पाण्यातच शिजते भाजी आपली चांगली, पाणी घालायचं नाही. हे आता आपण असं छान मिक्स करून घेऊया बघा. तर बघा आता छान असं मिक्स करून घेतल्या भाजी आपण सगळी. आता ह्यात टाकूया आपण मटकीची डाळ भिजवून घेतलेली. आता बघा डाळ घातली आपण आणि जर आता छान असं मिक्स करून घेऊया सगळं. मिठाचं पाणी बघा कसं सुटलंय भाजीला, पाणी अजिबात घातलेलं नाही मी, मिठाचं पाणी सुटलंय हे. आता ह्या पाण्यातच आपली भाजी शिजते अशी मऊ. बघा भाजी आपली छान आता शिजायला लागल्या. तोपर्यंत मी आता हे तुम्हाला ह्याच्यासोबत खायला भाकरी करून दाखवते. बघा असं आणि जरा असं मिक्स करून घ्यायचं, खालीवर खालीवर केलं की भाजी शिजते चांगली, नाहीतर खालनं शिजून वर तशीच राहते. आणि भाजीवर झाकायचं नाही वर शिजताना, नाहीतर भाजी पिवळी होते. अशीच भाजी शिजवायची. बघा भाकरी करण्यासाठी मी असं ही जुंधळ्याचं पीठ आहे बघा, जुंधळ्याचं पीठ घेतले मी असं चाळून. आता ही मळून हिची भाकरी बनवूया. बघा थोडं थोडं पाणी घालून असं पीठ मळायचं.
बघा मी काटवटीत करते भाकरी, गावाकडं असंच करतात भाकरी या काटवटीत. तुम्हाला तुम्ही कशात करताय मला सांगा कमेंटमध्ये. ह्याला काटवट म्हणतात बघा. भाकरी ह्यात मस्त होतात. तर बघा पीठ असं मस्त मळून घ्यायचं मऊ. बघा असं पीठ मळून घेतलं मी. पीठ असं छान मळलं की भाकरी छान होते, चिरत नाही काय नाही अजिबात. असं पीठ चांगलं मळून घ्यायचं बघा. तर बघा पीठ आपलं मळून तयार आहे. आता भाकरी करण्यासाठी मी एक गोळा तोडून घेते बघा. आपल्याला पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं तोडून. ह्याला ठेवून देते मी साईडला. हे पीठ आणि एकदा मळायचं असं पाणी लावून. बघा असं मस्त पीठ मळून घ्यायचं. मळून असं बघा असा गोल उंडा तयार करून घ्यायचा. थोडंसं खाली वाळलं पीठ लावायचं आणि आता भाकरी ठेवून अशी थापटायची बघा. आता एवढी भाकरी झाली की नंतर आणि थोडं वाळलं पीठ टाकून आता दोन्ही हाताने थापटायची भाकरी. बघा कशी गोल झाली आपली भाकरी मस्त, अजिबात कुठं चिरली नाही काय नाही. गॅसवर ठेवलाय बघा तवा, तवा पण चांगला त्यात टाकूया भाकरी. बघा आता भाकरीला असं पाणी लावायचं, हातानंच लावते मी. बघा ती भाकरी आपली शेकायला लागल्या तोपर्यंत ही दुसरी भाकरी बनवून घेते मी तशीच. बघा बघा भाकरी आपली बनवून तयार आहे. कुठं चिरली नाही काय नाही अजिबात, गोल झाली भाकरी छान अशी मस्त, बघू शकताय तुम्ही. बघा भाजी पण आपली शिजली चांगली. भाजी आता बनवून तयार आहे. बघू शकता पाणी सगळं आटलेलं आहे, पाणी अजिबात नाही. छान शिजले भाजी आपली. आता गॅस बंद करून झाकून ठेवूया. तर बघा तवा पण आपला चांगला गरम झालाय, त्यावर टाकूयात आपण भाकरी. बघा भाकरी टाकल्या, आता ह्याला पाणी लावूया. असं हातानं एका साईडनं भाजले चांगली, आता दुसऱ्या साईडनं पलटी मारून टाकले मी. बघा ही पण भाकरी तशीच घेते मी बनवून.
बघा अशी भाकरी चांगली शिकली आपण. आता अशी पलटी मारून शिकूया. बघा मस्त झाले भाकरी, कशी फुगली आहे बघा एकदम टम्म. बघा मस्त फुगले, शिकले आपली भाकरी चांगली. आता काढून घेते मी साईडला. भाकरी पण आपली बनवून तयार आहे. आता ही पण आपण तव्यात टाकून शेकून घेऊया चांगली. बघा असं पाणी लावून घ्यायचं. ह्या पण भाकरीला मी तसंच पाणी लावते. बघा एका साईडनं भाकरी चांगली शिकली आपली, दुसऱ्या साईडनं अशी भाजूया. बघा भाकरी आपली छान इकडून पण शिकले. आता अशी पालथी टाकून शेकून घ्या चांगले. बघा कशी फुगा लागल्या भाकरी आपली ही पण. बघा कशी फुगले एकदम मस्त, बघू शकताय तुम्ही. अशी भाकरी फुगली का नाही छान होत्या बघा भाकरी मस्त असा पापुडा धरल्यावर बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला पण कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. बाय.